Fakt Rajkaran मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जय महाराष्ट्र. मागच्या काही दिवसांपासून आपण हे पाहतो आहे TV news चॅनल्सवरती की दोघेही भाऊ बरोबर येणार, दोघेही भाऊ बरोबर येणार आणि त्या एका कार्यक्रमात ते दोघेही भाऊ बरोबर आलेत. पाहायला सगळ्यांना छान वाटलं की दोघेही भाऊ बरोबर आले. इंग्लिशमध्ये याला म्हणतात ऑप्टिक्स. ऑप्टिक्स खूप छान होते की एक मोठा ग्रँड इव्हेंट झाला. पण युती प्रत्यक्ष करणे निवडणुकीच्या पहिले आणि असे कार्यक्रमामध्ये युती आहे असे सांगणे याच्यात खूप फरक असतो. त्यामुळे युती झाली असं म्हणणे हे म्हणजे खूपच अतिरेक होईल असं मला वाटतं. अजून त्याला वेळ आहे आणि मला थोडासा डाऊट येतो की खरंच युती होईल का. याचं कारण आहे की आता उदाहरण द्यायचं झालं तर आजच्याच सामनामध्ये संजय राऊतांनी म्हणलेलं आहे राज ठाकरेंना उद्देशून की तुम्ही आता BJP बरोबर जाणं बंद करा, कारण की तिथून तुम्हाला काहीच मिळालेलं नाही आहे. तर पण मला एक तुम्ही सांगा, मी तुम्हालाच प्रश्न विचारतो की खरंच तुम्ही गॅरंटी घेऊ शकता का की राज ठाकरे BJPकडे जातील की नाही जातील? तुम्हाला वाटतं की संजय राऊत जसे म्हणतात आहे तसं होईल? कारण मला वाटतं तुम्ही हे सांगू पण शकणार नाही. याचं कारण राज ठाकरेंचा तुम्ही इतिहास पाहिला तर नेहमी ते कुठल्या ना कुठल्या पार्टीकडे भेटत आलेले आहे आणि त्याचं कौतुक किंवा त्यांनी त्याची समीक्षा पण केलेली आहे. त्यामुळे त्यांची गॅरंटी काहीच नाही आहे की ते BJPकडे पुन्हा जातील की नाही. म्हणून त्या भीतीपायी संजय राऊतांनी आजच्या सामनामधनं हे म्हणलं आहे राज ठाकरेंना उद्देशून की तुम्ही जाऊ नका त्यांच्याकडे. यात त्यांची भीती आहे, यात त्यांनासुद्धा डाऊट आहे की राज ठाकरे कदाचित BJPकडे पुन्हा जातील आणि युती जी आता असं दिसते की होते आहे त्यात पुन्हा काहीतरी गडबड व्हायची भीती आहे. म्हणून युती झाली, ऑल is वेल आणि मुंबईवरती मराठी माणूस एक होईल वगैरे हे जे आता आपल्याला वाटतं आहे की नाही, मला डाऊट येतो आहे. कारण की राज ठाकरेंवरती तुम्ही गॅरंटीने सांगू शकत नाही की ते तुमच्याबरोबर राहतीलच. आणि खरं सांगतो असं मला वाटतं, त्या दिवशी तो कार्यक्रम मी पाहत होतो, त्या कार्यक्रमामध्ये त्या भले ते बरोबर होते पण मला तरीही ते बरोबर नसल्यासारखे जाणवले. बॉडी लँग्वेज इतकी अशी खूप, ज्याला इंग्लिशमध्ये बॉन होमी म्हणतात, ती मला बॉन होमी दोघांमध्ये दिसली नाही.
ऑप्टिक्स करता ते प्रयत्न करत होते की नाही, we R one वगैरे, हात वगैरे दाखवत होते, पण तरीही कुठेतरी फेशियल एक्सप्रेशन जर का पाहिले तर मला ते नाही वाटलं एकदम परफेक्ट. तो जो आपुलकी किंवा ते जे असतं ना बॉन्डिंग भावाभावांचं, ते कुठेतरी मला मिसिंग वाटलं होतं. माझी नजर होती त्यावर. आता काही लोक म्हणतील की हे काय आहे, काय बोलतोय हा, पण मी खरं सांगतो, तुम्ही नीट तो व्हिडिओ पहा, तुम्हाला तेवढं ते बॉन्डिंग नाही दिसणार आहे यांच्यावरती. कारण दोघांच्या मनामध्ये जे असतं ना ते चेहऱ्यावर येतं असं मला वाटतं. जेव्हा आपण खूप आनंदी असतो ना तेव्हा चेहऱ्यावर तो आनंद दिसून पडतो, आणि मनामध्ये वेगळं असतं आणि आपण दाखवतो काहीतरी वेगळं ना, तेव्हा ते चेहऱ्यावर दिसून पडतं, लपवून नाही राहू शकत आपण. त्या दिवशी मला हेच जाणवलं, हे माझं मत आहे स्वतःचं, सगळ्यांना तसं वाटतं का असं म्हणणार नाही, पण मला असं वाटलं की तेवढं ते बॉनहोमी मला त्या दोघांमध्ये दिसली नाही. ऑप्टिक्स चांगले होण्याकरता प्रयत्न आटोकाट झाले, पण वाटलं नाही, जे मनातून आल्यासारखं नाही वाटलं, टू बी व्हेरी फ्रँक. त्यामुळे आणि तुम्हाला एक सांगतो की अजूनही मनसेमध्ये संदीप देशपांडे आहेत किंवा असे बरेच नेते आहेत मनसेमध्ये, त्यांना उबाठाबरोबर एवढं नाही आतून काही फिलिंग्स येतात, नाही येत. काही दिवसांपूर्वी पाहिलं संजय देशपांडे वगैरे संजय राऊतांच्या बाबतीत काय बोलत होते, कारण त्यांनी खूप टोमणे मारले आहेत या लोकांना, मनसेवाल्यांना उबाठावाल्यांनी खूप टोमणे मारलेले आहेत, त्यांनी कोणाला सोडलेलं नाही आहे. बीजेपीला तर सकाळ दुपार संध्याकाळ टोमणे मारतात, पण मनसेला सुद्धा मारलेले आहेत, भरपूर टोमणे मारलेले आहेत. आणि हे देशपांडेंना आणि मनसेच्या इतर नेत्यांना नीट माहिती आहे की ते कशा टाईपचे लोक आहेत, किती टोमणे मारतात ते सकाळ दुपार संध्याकाळ. त्यामुळे तुम्ही नीट तो कार्यक्रम त्या दिवशीचा पाहाल, फक्त ऑप्टिक्स करता धडपड दिसली मला, पण आतून जो असतो एक फिलिंग, आतून जो येतो आवाज आपुलकीचा, प्रेमाचा, तो मिसिंग होता. There was a trust deficit that was visible in that program. आणि येणाऱ्या काळात हे अजून दिसणार आहे. तुम्ही वाटच पहा काय काय होणार आहे. हे युती होणं सोपं नाही आहे. आणि काँग्रेस जी आहे, जी यांच्या ग्रुपमध्ये राहणार आहे, अलायन्समध्ये, ते पण आता शांत नाही बसणार आहे. त्यांनासुद्धा त्यांचं अस्तित्व दाखवायचं आहे मुंबईमध्ये. पर्टिक्युलरली मुसलमानच्या ज्या वस्त्या आहेत जिथे काँग्रेसचा वोट शेअर आहे, ते तर त्यांच्या सीटा मागणारच आहे.
त्यांना हे दिसलेलं आहे मुसलमान ज्या काँग्रेसला की त्यांचा जो वोटर आहे तो उबाठाकडे वळलेला आहे, पण आता काँग्रेसला त्यांचा तो मतदार पुन्हा वापस हवा आहे, त्यावरच काँग्रेसचं अस्तित्व आहे. त्यामुळे वाटाघाटी जेव्हा होतील सीट शेअरिंगमध्ये तेव्हा काँग्रेस त्यांच्या हिश्श्याच्या सीटा मागणारच. पर्टिक्युलरली जिथे मुसलमानांच्या वस्त्या आहेत त्या एरियाजमध्ये काँग्रेस आपल्या सीटा मागणार. मग उबाठाकडे राहणार आहे जिथे मराठी मतदार आहेत किंवा जिथे हिंदी अमराठी मतदार आहेत त्या सीटा घेण्याकरता. पण तिथे आता हिंदीवाले तर गेले हातातनं, अमराठी माफ करा अमराठीवाले तर गेले हातातनं, त्यांना त्रास दिलेला आहे, मारपीट केलेली आहे. मग राहिले कुठे मराठी मतदारसंघ, तिथे मनसे आणि उबाठा यांचे भांडणं. कारण की एक विसरू नका, मराठीचा मुद्दा हा उबाठाने नाही तर मनसेनी उचललेला आहे. त्या मनसे हे म्हणणार आहे आतापर्यंत जे मराठी विषय हा उचलून धरण्याचं काम मनसेनीच म्हणजे राज ठाकरेंनीच केलेलं आहे. त्यामुळे उबाठा आता राज ठाकरे किंवा मनसेला लहान भाऊ समजणं हे चूक करेल, चूक करू नये असं राज ठाकरेंना वाटणार आहे आणि ते स्वाभाविक आहे, कारण की मराठीचा आवाज त्यांनीच उचललेला आहे खऱ्या अर्थाने. मग उबाठाला का बरं एवढा सीटा मराठी मतदारसंघ जिथे आहेत, जिथे मराठी वोटर्स आहेत तिथे त्यांना का बरं जास्ती द्यायला पाहिजे सीटा, म्हणजे आले भांडणं. आणि मराठीचा विषय हा बेसिकली राज ठाकरेंचा जास्त आहे पहिलेपासून. उबाठा तर गेले काँग्रेसकडे, विचारधारा सोडली. त्यामुळे बार्गेनिंग करताना राज ठाकरे करतीलच आणि करायलाच पाहिजे उबाठाबरोबर. आणि त्यावेळेस उबाठा म्हणेल 25 वर्षापासून आमची सत्ता आहे, राजा तुला तर काही सीटाच नव्हत्या तिकडे, तुला तर एक दोन पण सीटा आलेल्या नाही, मग तू कसं काय एवढा सगळ्या तिकीटं मागतो आहे इलेक्शन करता. मग इथे 25 वर्षापासून सत्ता आहे तर स्वाभाविक आहे ते म्हणतील आम्हाला जास्त पाहिजे. इथे राज ठाकरेंना काय लहान भाऊ म्हणून राहायचं नाही आहे, त्यांना पण आपलं अस्तित्व वाढवायचं आहे. आणि मराठी वोटर्स राज ठाकरेंकडे आहे खऱ्या अर्थाने, उबाठाकडे काँग्रेसचे वोट आलेले आहेत, तर काँग्रेस काँग्रेसचा मागेल, राज ठाकरे म्हणतील मला मराठीचा पाहिजे वोटर, ह्यांच्याकडे काय राहिलं. पहा आता तुम्ही काय होते मजा. आता हे जे लोक म्हणतात आहे मराठी बातमीपत्र जे आहे न्यूज चॅनल्स माफ करा, यांना तर खूप वाटतं की दोघा भावांमध्ये युती व्हावी, ते तर म्हणजे चिअर लीडर्स आहेत जणू काही उबाठा आणि मनसे किंवा महाविकास आघाडीचे असं मला वाटतं. आणि काही मराठी लोकांना पण वाटतं असेल तिकडच्या, सगळ्यांना वाटत नाही.
पण आता काय होतं आहे हे आता तुम्ही पाहाल. तुम्हाला काय वाटतं? माझ्या म्हणणं पटलं का तुम्हाला? तुमचे विचार काय आहेत मला कॉमेंट्समध्ये लिहून पाठवा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलचं नाव आहे फक्त राजकारण. ज्या लोकांना राजकारण आवडतं, राजकारणात मजा येते, त्यांनी असे गमतीदार सगळे व्हिडिओ पाहत राहावे. माझे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार.